प्रभाग क्रमांक पाच या वार्डामध्ये जे उमेदवार अनेक वर्षापासून कार्य कार्य करत होते, जे जनसामान्यामध्ये त्यांची प्रचिती चांगल्या प्रकारे आहे, परंतु इथे कुठेतरी राजकीय किनार देत स्वतःचं वर्चस्व गाजवण्यासाठी काही खऱ्या कार्यकर्त्यांना डावलण्याचं काम या ठिकाणी झाल्याचं पाहायला मिळतंय. आणि आता सध्या आपण आहोत गोजमगुंडे गुंडे पेट्रोल पंपाचे अगोदर जे पेट्रोल पंप होतं त्या ठिकाणी आता मंगल कार्यालय करण्यात आलेलं आहे आणि त्या जागी सध्या आपण आहोत. आणि अनेक नागरिक इथे Vikrant_gojamgunde यांना भेटण्यासाठी आले होते व त्यांच्या व्यथा सांगण्यासाठी ते ते आले होते. त्यांच्या नेमके काय प्रश्न आहेत, त्यांना त्यांच्यावरती काय अन्याय झाला किंवा जे एवढे चौदा वर्षाचं किंवा सात सात आठ वर्षाचं जे का सामाजिक कार्य आहे त्याला कशा प्रकारे डावलण्यात आलं हे जाणून घेऊया. आकाश भाई नमस्कार, काय सांगाल नेमकं का कशासाठी एवढं जन जनसमुदाय तुम्ही मिटिंग घेतली?
दोन हजार बारा पासून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून प्रभाग पाच मध्ये जेव्हा दोन कार्यकर्ते नव्हते राष्ट्रवादीचे, जेव्हा काँग्रेसचा बालेकिल्ला मानला जायचा प्रभाग पाच, तेव्हापासून एक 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 कार्यकर्त्यांना जोडत दोन हजार बारा ते दोन हजार पंचवीस त्या मध्यंतरीच्या दरम्यान दोन हजार सतराला मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून निस्वार्थपणे आणि निडरपणे जेव्हा माजी महापौर हे काँग्रेसमध्ये होते तेव्हाही मी तेवढाच निडरपणे निस्वार्थपणे लढली. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं नुकताच Vikrant भैया गोजमगुंडे यांचा प्रवेश झाला आणि नवचेतना निर्माण झाली राष्ट्रवादीच्या जुन्या कार्यकर्त्यामध्ये की आता एवढा मोठा राजकीय वारसा असलेला माणूस आपल्यामध्ये आलाय आणि त्याच अनुषंगाने त्यांच्या मार्गदर्शनामध्ये, त्यांच्या राजकीय कारकिर्दीमध्ये, त्यांच्या अभ्यासामध्ये हे आमच्यासारख्या ग्राउंडवर काम करणाऱ्या कार्यकर्त्याची जडणघडण ही होईल या नवचेतना निर्माण करून हा आम्ही विचार पुढे नेत होतो. परंतु सध्याच्या काळामध्ये एकनिष्ठ कार्यकर्त्यावर जो राजकीय बळी घेतला जातोय त्या अनुषंगानं की मला तिथं तिकीट भेटलं नाही.
या ठिकाणी तुमचं राजकीय वेळ घे घेण्यात येतं
नाही, आता येणाऱ्या दोन दिवसामध्ये त्याची भूमिका स्पष्ट होणार आहे की मला तिथं तिकीट भेटत नव्हतं म्हणून मी इथं येणार आणि इथं तिकिटाची मागणी करणार. पण मला जे तिकिटाची मागणी म्हणजे जे काही कुणी पक्षांतर करून तिकिटाची मागणी करतात त्यांनी कुठेतरी शहरामध्ये किंवा ह्या जिल्ह्यामध्ये विचार केला पाहिजे की त्या प्रभागात त्या पक्षाचा जेव्हा काही नव्हतं तेव्हापासून काम करणारा कुठला कार्यरत आहे का कार्यकर्ता, त्या कार्यकर्त्यावर कशा प्रकारे आपण अन्याय नाही झाला पाहिजे याचा विचार आपण करून शेवटी.
पण आकाश भैया मला एक सांगायचंय, आता तुमच्यासारखे कार्यकर्ते आता लातूर शहरामध्ये जी निस्वार्थ भावनेने काम करतात, त्यांना काहीतरी करायचंय, वार्डाचं करायचंय किंवा आपल्या संबंधित भागातल्या नागरिकांच्या समस्या निवारण करायचंय. परंतु मला एक सांगा की या ठिकाणी स्वतः आम्ही सोशल मीडियावरती पाहतोय Vikrant_gojamgunde स्वतः प्रभाग क्रमांक पाच मधून इच्छुक आहेत, म्हणून तुम्हाला डावललं?
नाही, तसं म्हणता येणार नाही. शेवटी हे बघा, पक्षाची भूमिका आहे, विक्रांत भैयाची भूमिका आहे, याच्यामध्ये त्यांचे काही कॅल्क्युलेशन्स असतील, परंतु माझं असं एक निर्मळ मत आहे की लोकशाहीमध्ये जनमताचा कौल हा सर्वात मोठा कौल असतो. तुम्ही तुमची पात्रता काय, तुमची योग्यता काय, शेवटी मतदानाच्या स्वरूपात ही जी जनता पाठीमागे थांबलेली आहे ती जनता तुम्हाला दाखवत असते की तुम्ही काय आहात आणि तुमचं कार्य काय. तर आपला मताचा कौल ज्या व्यक्तीकडून आहे, ज्या व्यक्तीचा संघर्ष आहे, ज्या व्यक्तीचं काम आहे, त्या व्यक्तीच्या सोबत घेऊन आपण एक जर सामूहिक लढाई चांगल्या विचारानं, पॉझिटिव्ह विचारानं केली तर नक्कीच त्याला यश हा शंभर टक्के भेटेल.
मीटिंग मीटिंग मध्ये काय झालं?
आता प्रभाग पाच मधून तुम्हाला जसं मगाशी सांगितलं की या लोकांचा नेता, या लोकांचा सेवक हा तिथं या लोकांना पाहिजे, ह्या लोकांना त्यांचा माणूस पाहिजे, ह्या लोकांना त्यांच्यातला माणूस पाहिजे, ह्या लोकांना त्यांचे काम ऐकणारा, त्यांच्या अर्ध्या रात्री आड्यानडीला येणारा काम पाहिजे. ह्या लोकांचा हा विचार होता आणि मी हा तो विचार फक्त विक्रांत भैयापाशी मांडला. ह्या लोकांच्या माध्यमातून लोकांच्या स्वतःच्या म्हणजे त्यांनी स्वतः त्यांचे विचार मांडले की आकाश भैयाच का प्रभाग पाच मधून राष्ट्रवादीतून, हे त्यांनी त्यांना सांगितलं की हा व्यक्ती हा अर्ध्या रात्री कसलीही काही अडचण असेल, प्रभागातली काही अडचण असेल, जनसंपर्कामध्ये आहे. आणि हा माणूस, चार नगरसेवक आहेत ना, चार नगरसेवक आहेत तर एक नगरसेवक हा आमचा पाहिजे, आमच्या शब्दातला पाहिजे, आमचा ऐकणारा पाहिजे. ह्या मानसिकतेनं, ह्या भावनेनं ह्या लोकांची ती इच्छा आहे. त्यामुळे आम्ही तशी सकारात्मक बैठक विक्रांत भैयासोबत केलेली आहे. आणि येणाऱ्या महापालिकेला जास्त वेळ लाग नाही आहे, दोन तीन दिवसावरती महापालिका आहे. त्या अनुषंगाने विक्रांत भैया ही विकासाच्या हिशोबानं किंवा एखाद्या निष्ठावंत कार्यकर्त्याला धरून त्याच्यावर अन्याय होणार नाही या हिशोबानं पुढे वाटचाल करतील अशी माझी मनापासून अपेक्षा आहे.
काय आजी, काय सांगाल?
माझ्या नातू येऊन तिकीट मिळावं.
आता ह्याच्यात राजकारण केलं जातंय, जे पैसेवाले आहेत तुमच्या नातवाला डावलायचा प्रयत्न करत असतील तर
हं, त्यांनी करून म्हणून आम्ही विनंती आहे बघा, माझ्या नाताला तिकीट मिळावं एवढंच मला बोला येते, दुसरं काय येत नाही. माझा नातू.
याचं काम पाहिलंय वार्डामध्ये सगळ्या नागरिकांच्या समस्या तुम्ही जाणता, काय सांगाल?
आज आम्ही इथं विक्रांत भैयापाशी एक मागणी करण्यासाठी आलो होतो. सर्व वार्ड क्रमांक पाच मधून सगळे नागरिक, आमचं असं म्हणणं आहे की आकाशने गेल्या दहा बारा वर्षापासून सामाजिक कामामध्ये त्याचं खूप मोठं योगदान आहे. आकाश बेवारस लोक असतील, येडे लोक असतील, पुन्हा नंतर कोरोना काळामध्ये जी लोक कोरोनाच्या ह्याच्यात एक्सपायर झाले होते त्यावेळेस त्यांच्यासुद्धा डेड बॉडीचं अंत्यसंस्कार करण्यासाठी त्यांनी भरपूर त्यांच्या टीमनं काम केलेलं आहे. आकाश छोट्या मोठ्या गल प्रभावातील सगळ्या लोकांचं एका फोनवर काम करतोय आणि आम्ही ही प्रभावातले लोक त्याच्या पाठीशी का आहोत, कारण की आकाश ही आमच्या पूर्ण वार्डामध्ये एक कॉल केला की आमच्या कामासाठी उपलब्ध राहतोय, आमच्या हाकेला धावून येतोय आणि त्याचं निस्वार्थीपणाने त्याचं सामाजिक काम आहे. सामाजिक कामामध्ये त्यांची पूर्ण टीम त्यांच्यासोबत असते. आम्हाला असं वाटतं की आत्ता तरी कुठं त्याचं राष्ट्रवादीमध्ये चांगलं होणार आहे आणि विक्रांत भाई आल्यामुळं आमच्या वार्डामध्ये सगळ्या लोकांचं आनंद गगनात मावत नव्हता की आता कुठं तर आपल्या माणसाला न्याय भेटल, न्याय भेटणार आहे. आणि मी ह्या मा- सर्वांच्या माध्यमातून एकच विक्रांत भाईंना विनंती करतो की विक्रांत भाईंनी अशा सामाजिक काम करणाऱ्या, ग्राउंड लेवलला काम करणाऱ्या, सर्व धर्म सब सर्वांसोबत राहणाऱ्या व्यक्तीला एक संधी द्यावं आणि सोबत घेऊन त्यांना सोबत घ्यावं, एवढीच इच्छा आहे आमची.
मला काय म्हणायचंय, सोशल मीडियावरती तुम्ही पाहत असताल, स्वतः तेच इच्छुक आहेत पाच मधून, बरोबर? एकाच पक्षाला दोन तिकीट देत आहेत
ना ना एससी वार्डामधून आहे आकाश गायकवाड, हा एससी वार्डामधून आहे, त्यांनी ओबीसी मधून आहेत, आमच्या सर्व ओपन मधून आहेत.
वार्डात.
आमच्या सर्व नागरिकांची, प्रभाग क्रमांक पाच मधल्या नागरिकांची इच्छा आहे की तळागाळातील जो माणूस आपल्या सगळ्यांना सोबत घेऊन चालणार आहे, अर्ध्या रात्री फोन केल्याच्या नंतर कामाला येणार आहे, त्याच व्यक्तीला संधी देण्यात यावी, ही आमची सर्व नागरिकांची इच्छा आहे व माझं वैयक्तिक मत आहे.
तर या ठिकाणी जो तळागाळातला कार्यकर्ता आहे, जो जनसामान्यातला कार्यकर्ता आहे, त्याला संधी हे समस्त लातूर लातूरच्या वार्डामध्ये जेवढे जेवढे काही असे समाजसेवक आहेत किंवा ज्या वार्डामध्ये ज्या त्यांची भरभरून अशी कौतुक होतं, त्यांच्या कामाचं कौतुक होतं, अशा कार्यकर्त्यांना डावलण्याचं काम ह्या राजकीय स्वार्थापोटी केलं जात आहे का, असाही प्रश्न सध्या उद्भवतोय. पाहूया भविष्यामध्ये काय निर्णय होतो ते आपल्यापर्यंत आम्ही नक्कीच पोहोचू. Bedhadak awajसाठी मी शरद पवार, लातूर.